नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास विंचू गुलाब नाईन ओ क्लॉक किंवा चिनी गुलाब, पोर्चुलका अशा बऱ्याच नावाने ओळखल्या जाणाऱ्या प्लांटबद्दल सांगणार आहे. त्याला पाणी किती घालावे, त्याला ऊन किती द्यावे आणि त्याची कशी केअर केल्याच्या नंतर आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. विंचू गुलाब हे उन्हाळ्यात फुले देणारे प्लांट आहे. उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात ह्या दोन्ही सीझनमध्ये भरपूर फुले देणारे हे प्लांट आहे, कारण ह्याला ऊन जास्त असले आणि गरमीच्या सीझनमध्येच हे फुले देणारे प्लांट आहे. थंडीच्या दिवसात ह्याला जास्त केअर करावी लागते आणि जास्त केअर केअर केल्याच्या नंतर थोडेफार त्याला फुले येऊ शकतात किंवा जास्त नाही केअर केली तर काही वेळेस आपले ते ते प्लांट खराब होऊ शकते. त्यामुळे आपण आपले विंचू गुलाब थंडीच्या दिवसात सेव्ह करून ठेवणे फार गरजेचे असते. उन्हाळ्यात आपण विंचू गुलाबावर कशी कशी केअर करायची ते पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि उन्हाळ्यात आपण विंचू गुलाब कसे लावायचे, आपण विंचू गुलाबापासून कशा कुंड्या करायच्या, नवीन नवीन आकाराच्या कुंड्या कशा तयार करायच्या ते पण मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, आपण पाहू शकता. आणि विंचू गुलाबाची केअर करायची असेल तर आपले विंचू गुलाबाला फुले येऊन गेलेला जो भाग आहे तो भाग काढून टाकायचा, म्हणजे त्याला फंगस होणार नाही आणि आपला विंचू गुलाब खराब होणार नाही. आपण आपल्या विंचू गुलाबाची आता पुढे संपूर्ण माहिती सांगणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका आणि पुढे व्हिडिओ पाहत राहा. विंचू गुलाबाला माती करण्यासाठी आपल्याला वेलड्रेन माती करावी लागते, कारण वाळूचे प्रमाण जास्त घ्यावे लागते. एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असे वेलड्रेन जर आपण माती केली तर आपल्या विंचू गुलाब चांगला येईल आणि त्याला भरपूर असे फुले येतील. दुसरी गोष्ट, आपण आपल्या कुंडीत किंवा कोणत्याही स्पॉटमध्ये ड्रेनेज होल चांगले करा, कारण पाणी टाकून टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे. अशी जर आपली कुंडी केली तर आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील आणि त्याची भरपूर वाढ होईल. आणि आपण कोणत्या महिन्यात विंचू गुलाब लावावेत आणि ते कसे लावावेत तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण आपले विंचू गुलाब फेब्रुवारी महिन्यात लावावे. फेब्रुवारीच्या पंधरा तारखेच्या पुढे जर आपण आपले विंचू गुलाब लावले तर ते भरपूर येतात आणि चांगल्या पद्धतीने येतात. ते तुम्हाला ऑक्टोबर किंवा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पण येतात, पण त्याला सतत उन्हात ठेवावे लागते. आणि तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला जर गुलाब विंचू गुलाबाला फुले पाहिजे असतील तर काय केअर करावी, तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि तशा प्रकारे जर आपण आपल्या विंचू गुलाबाची केअर केली तर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पण आपल्या विंचू गुलाबाला भरपूर फुले येऊ शकतात आणि छान प्रमाणात आपल्या विंचू गुलाबाला फुले येऊ शकतात. विंचू गुलाबाला लावल्याच्या नंतर, त्याची कटिंग लावल्याच्या नंतर आपण एक महिन्यात किंवा तीस बत्तीस दिवसात आपल्या विंचू गुलाबाला फुले येऊ शकतात. आणि फुले आल्याच्या नंतर एक भार येऊन गेल्याच्या नंतर त्याचे असे शेंडे खुडा, म्हणजे जो भाग फुल फूल येऊन गेलेला आहे आणि तो पिवळा पडायला आहे तो भाग काढून टाका. म्हणजे त्या ठिकाणाहून दोन तीन नवीन फुटवे येतील आणि आपले विंचू गुलाब खराब होणार नाहीत. त्याला जर फंगस पण लागणार नाही, कारण सुकलेले फुले जर विंचू गुलाबाला तसेच ठेवले तर त्या ठिकाणी फंगस लागतो आणि आपलं विंचू गुलाब खराब होतो. आणि आपल्या विंचू गुलाबाला चहापत्ती आपण महिन्यातून एक वेळेस किंवा पंधरा तीन आठवड्यातून एक वेळेस चहापत्ती आणि एक वेळेस लाकडाची राख हे देणे फार गरजेचे आहे. कारण क्रमाक्रमाने कसे का द्यायचे तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. कारण लाकडाची राख आणि चहापत्ती हे प्रमाण जर आपण व्यवस्थित दिले तर आपले विंचू गुलाब चांगले येतात आणि त्याला भरपूर असे फुले येतात. आणि जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपले विंचू गुलाब ठेवा, कारण त्याला दिवसभराचेही ऊन लागले तरी काहीच हरकत नाही. कारण उन्हाळ्याचेही जास्त ऊन लागले तर त्याचे मोठे मोठे फुले येतात आणि भरपूर फुले येतात. त्यासाठी विंचू गुलाबाला लावते वेळेस आपण दिवस उगवल्याच्या नंतर दिवस उगवल्याच्या नंतर त्याच्यावर सूर्यप्रकाश पडावा तो दिवस मावळेपर्यंत असे जर आपण विंचू गुलाबाची कुंडी ठेवली तरी चालते. कारण दिवसभराचे ऊन जर त्याला लागले तर त्याची भरपूर अशी वाढ होते आणि त्याला भरपूर अशी फुले येतात. विंचू गुलाबात भरपूर कलर असतात, पिंक, राणी कलर किंवा व्हाईट, येल्लो, बरेच काही असे कलर, लाल, रेड, आता तर एकेरी पाकळ्याचे पण विंचू गुलाब निघले आहेत. नर्सरीमध्ये भरपूर प्रकारचे विंचू गुलाब निघले आहेत, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात. विंचू गुलाब हे कटिंगपासून तयार करता येतात. विंचू गुलाबाचे रोपे कटिंगपासून तयार करता येतात आणि आपण छोट्यातली छोटी कटिंग जरी लावली तरी ती येते आणि सक्सेस होते. तिसऱ्या दिवशीच ती कटिंग लागते. विंचू गुलाबाची जास्त केअर करण्याची गरज नाही. काही गवत क वाढले असेल तर ते गवत काढून घ्या किंवा पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस आपण त्याला चहापत्ती, लाकडाची राख अशा काही जर फर्टिलायझर देत राहिलो तर आपले विंचू गुलाब चांगले येतील. आणि दिवसभराचे ऊन जर उन्हात जर ठेवले तर पण तरी पण आपले विंचू गुलाब छान असे येतात. त्यामुळे विंचू गुलाबाची जास्तीत जास्त केअर करण्याची पण काही आवश्यकता नाही. थोडीफार केअर केली तरी आपले विंचू गुलाब चांगले येतात आणि आपल्याला भरभरून असे फुले देतात. आपले गार्डन चांगले सुशोभित दिसण्यासाठी आपल्याला ह्या प्लॅन्टची फार गरज असते, कारण हे प्लॅन्ट आपल्या जर गार्डनमध्ये असेल तर आपल्या गार्डनची शोभा वाढते. त्याचे प्रत्येक दिवशी वेगवेगळे फ्लावर येतात, वेगवेगळ्या आकाराने आपल्याला ते फ्लावर आलेले दिसतात. कारण काही वेळेस एका बाजूला तर काही वेळेस दुसऱ्या बाजूला, काही वेळेस भरभरून अशी भरपूर येतात, काही वेळेस थोडे थोडे छोट तुटक तुटक असे काही काही ठिकाणी फुले येतात. त्यामुळे प्रत्येक दिवशी प्रत्येक हा त्याचा सीन वेगळा असतो. त्यामुळे आपल्या गार्डनची शोभा वाढते आणि आपले गार गार्डन छान दिसते. अशी जर केअर केली तर आपल्या विंचू गुलाबाला भरपूर फुले आल्याशिवाय राहणार नाहीत. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.